नमस्कार मित्रांनो, कोकणची कला संस्कृती या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नवसाला पावणारी अशी ख्याती सर्वदूर पसरलेली आणि दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेले आंगणेवाडी मालवण मसुरे येथील भराडी देवीची वार्षिक यात्रा यावर्षी 22 फेब्रुवारीला असणार आहे. मालवणमधील भराडी देवी ही अनेक जणांची कुलदैवत आहे. दरवर्षी भराडी देवीचे दर्शन घेण्यासाठी लाखो लोक मालवणमध्ये येतात. वस्त्रालंकाराने सजवलेली देवी याची डोही याची डोळा पाहून जीवनाचे सार्थक झाल्याचा अनुभव भाविकांना या ठिकाणी आहे. मित्रांनो, मालवणपासून 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मसुरे या गावातील 12 वाड्यांपैकी एक वाडी म्हणजे आंगणेवाडी. पण भराडी देवीच्या प्रसिद्धीमुळे हे एक गावच असल्याचा भाविकांमध्ये समज निर्माण झालेला आहे. भराडी देवीच्या महात्म्यामुळे आंगणेवाडीला हे महत्त्व प्राप्त झाले आहे. साधारण 300 वर्षापूर्वी देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. पुण्याचे पेशवे श्रीमंत चिमाजी आप्पा मोहिमेमध्ये भराडी देवीचा कृपाआशीर्वाद लाभल्यामुळे त्यांनी 22,000 एकर जमीन या मंदिराला दिली होती. तर अनेक प्रचलित कथांप्रमाणे या देवीची कथा आहे. आंगणे नामक ग्रामस्थाची गाय रानात एका विशिष्ट ठिकाणी पाना सोडत असे. एक दिवस तो रानात गेला असता हा प्रकार त्याच्या लक्षात आला. त्याच दिवशी देवीने त्याला स्वप्नात दृष्टांत दिला आणि आपण तेथे प्रकट झाल्याचे सांगितले आणि तेव्हापासून सर्वजण त्या पाषाणाची पूजा करू लागले. भरडरूपी राई ही पाषाणरूपी देवी अवतरली म्हणून तिला भराडी देवी असं म्हणतात. या देवीची एक आख्यायिका सांगितली जाते. ही देवी तांदळाच्या वड्यातून प्रकट झाली म्हणून आजही आंगणे मंडळी गावात आलेल्या भाविकांना प्रसाद म्हणून तांदळाचे वडे देतात व तेथेच खायला सांगतात. ते वडे तेथून आपल्या घरी आणता येत नाही. देवी जशी वड्यातून आली तशी परत गेली तर अशी भीती वाटत असल्यामुळे ते प्रसाद वडे बाहेर घेऊन देत नाही. असे या नवसाला पावणाऱ्या देवीचे महात्म्य दिवसेंदिवस वाढत आहे. देवदिवाळी झाल्यानंतर मानकरी तांदूळ लावून देवीला कौल लावतात. शिकार एक संपूर्ण गाव जमतलो, शिकार करूक तू हुकूम दे, शिकार साध्य करून दे असे गाराणे घालून कौल लावला जातो. पाषाणास तांदूळ लावून उजवा कौल मिळण्याची वाट बघतात. एकदा कौल मिळाला की 7 ते 8 जणांचा गट करून जंगलात रान उठवले जाते. यालाच रान धरणं असं म्हटलं जातं. तोपर्यंत शिकार मिळत नाही तोपर्यंत पुढील कामं होत नाही. पारद म्हणून डुकराची शिकार झाल्यानंतर या शिकारीची गावातून मिरवणूक काढली जाते. मंदिराच्या उजव्या बाजूला पातोळी आहे. तिथे डुकराचे मांस सुटे करून कोष्टी म्हणून वाटली जाते. कोष्टी म्हणजे प्रसाद. या पारधीनंतर पुन्हा देवीला कौल लावला जातो. जत्रेची तारीख निश्चित केली जाते. नवसाला पावणारी असली तरी देवीला कोंबड्या बकऱ्यांचा बळी नवस मात्र या यात्रेमध्ये आढळत नाही. उत्सवावेळी देवीची स्वयंभू मूर्ती अलंकाराने सजविली जाते. जत्रेच्या पहिल्या दिवशी पहाटे 3 वाजल्यापासून भाविकांच्या ओट्या भरण्यास प्रारंभ होतो. या 2 दिवसांच्या उत्सवामध्ये देवीचे रूप अवर्णनीय दिसते. देवीची ओटी खणा नारळाने तर नवस तुळाभाराने फेडले जातात. ज्याचा नवस असेल त्याला वजना एवढे साखर, नारळ, गूळ, तांबे याची तुलाभार करून देवीला वाहिले जाते. तुलाभार हा नवसाचा प्रकार पाहण्यासाठी झुंबड उडालेली असते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेलच. आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारांबरोबर शेअर करा. अजूनही तुम्ही कोकणची कला संस्कृती यूट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय शिवराय.